नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. मनसे अध्यक्ष राज ठाकरे सध्या विदर्भ दौऱ्यावर आहेत. राज्यात सुरू असलेल्या अत्याचाराच्या प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर त्यांनी विदर्भातील एका वसतिगृहाच्या शाळेमध्ये जाऊन मुलींची विचारपूस केली आहे. दरम्यान आता चंद्रपूरमध्ये पोहोचले आहेत. त्यांनी थेट चंद्रपूर आणि राजुरा विधानसभेसाठी उमेदवारी घोषित केली आहे. आतापर्यंत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे 6 उमेदवार ठाकरे गटाकडून घोषित करण्यात आले आहे आणि चंद्रपूर विधानसभेसाठी मनदीप रोडे आणि राजुरा विधानसभेसाठी सचिन भोयर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. दरम्यान राज ठाकरेंनी उमेदवार घोषित करतानाच चंद्रपूरमध्ये मनसे सैनिक भिडले आहेत. दोन गटात हाणामारी झाल्यास सचिन भोयर यांच्या उमेदवारीला विरोध करत भोयर समर्थक आणि चंद्रप्रकाश बोरकर समर्थकांमध्ये हाणामारी झाली. तर राज ठाकरेंकडून आज चंद्रपूर जिल्ह्याच्या बैठकीत राजुरा विधानसभेसाठी सचिन भोयर यांचं नाव उमेदवारी घोषित केली आहे. मात्र त्याच जिल्ह्यात सचिव चंद्रप्रकाश बोरकर यांचा व त्यांच्या कार्यकर्त्यांचा उमेदवाराला तीव्र विरोध होता. त्या मुद्द्यावरूनच दोन गटांमध्ये आधी शाब्दिक वाद झाला आणि नंतर धक्काबुक्की झाली. त्यानंतर हे प्रकरण एकमेकांना मारहाण करण्यापर्यंत गेलं. तर या मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.